जिल्हा परिषदेच्या एका महत्त्वाच्या विभागाच्या खातेप्रमुखाने कार्यालयीन समितीमध्ये अशासकीय सदस्य म्हणून चक्क आपल्या पत्नीचीच नियुक्ती केल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. ही नियुक्ती आता चर्चेचा विषय ठरली असून इतर पात्र व्यक्ती असताना कुटुंबातील व्यक्तीलाच या समितीवर घेण्यामागचे नेमके कारण काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. महिलांवर कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक अत्याचारासारख्या घटनांना पायबंद घालण्यासाठी विविध शासकीय विभागामध्ये समित्यांचे गठन करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील विभाग प्रमुखाकडून नऊ सदस्यांची समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीमध्ये कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबतच चक्क शिक्षणाधिकाऱ्यांच्या पत्नीचा समावेश अशासकीय सदस्य म्हणून करण्यात आल्याने सर्वांनाच आश्चर्य होत आहे. विशेष म्हणजे या क्षेत्रात कार्यरत अनेक महिला संघटनांच्या प्रतिनिधी मागील वर्षे कार्यरत आहे. मात्र त्यांच्या अनुभवाचा फायदा न घेता या नवीन व्यक्तीची या समितीवर नियुक्ती करण्यात आल्याने जिल्हा परिषदेमध्ये मोठी चर्चा होत आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.